नमस्कार सर्वांना. रसिक हो, आपल्यासाठी आज एका ललित लेखाचं अभिवाचन सादर करतोय. शीर्षक आहे सूर जुळणे. वाद्य असो की माणसांची मनं असो, एकूणच गोष्टीमध्ये सूर जुळण्याला फार महत्त्व आहे. सूर जुळले की सुरावट अवीट गोडीची असते, तसं मन जुळले की त्यातलं नातंही अगदी गोड आणि घट्ट मैत्रीचं असतं. तर असंच सूर जुळणे या शीर्षकाचा हा लेख सादर करतो. एक व्यक्ती म्हणून, एक माणूस म्हणून आपण सतत अनेकांच्या संपर्कात असतो. दोन व्यक्तींचे भेटणे असो की अनेक व्यक्तींशी एकाच वेळी बोलणे असो, या प्रसंगी कधी मनापासून बोलायचे असते, काही ठिकाणी सहभाग आहे म्हणून व्यक्त व्हायचे असते, तर काही वेळी अत्यंत महत्त्वाच्या गोष्टीबद्दल चर्चा करून निर्णय घेण्याची जबाबदारी पार पाडायची असते. हे सगळे प्रसंग आपली परीक्षा पाहणारे असतात. साधंसुधं नसतं या गोष्टी काही, यात आपली कसोटी असते. साहजिकच आपली मानसिक अवस्था चमत्कारिक असणे हे वावगे समजले जात नाही. अशावेळी समोरच्या माणसाशी, व्यक्तीशी कसं बोलायचं, काय काय बोलायचं याची कितीही तयारी आपण केली तरी आतून कुठेतरी धाकधूक वाटत असते की हा समोरचा बाबा आपल्याला कसा भेटणार आहे कोणास ठाऊक, काहीच अंदाज करता येत नसतो. शेवटी आपणच ठरवतो, जे होईल ते होईल, बघूया काय. आणि मग समक्ष संवाद होताना, चर्चा करताना, बोलताना आपल्याला हळूहळू जाणवत राहतं की अरेच्चा, आपण समजलो तितके हे काही अवघड नाही आहे. आपल्या अपेक्षेपेक्षा समोरचा माणूस खूप रिझनेबल आहे, समजूतदार आहे. हा आधार आणि धीर खूप मोठा असतो. किती शांतपणे ऐकून घेतोय आणि चेहरा त्याचा किती प्रसन्न आणि बोलका आहे, पाहून वाटतंय की याला आपल्या मनातलं आधीच सगळं काही समजलं आहे. वा, पहिल्याच भेटीत आपले सूर जगात जमलेत की, हा ही भावना आपल्या मनाला खूप उभारी देते आणि एक मोठा दिलासा आपल्याला मिळत असतो. मित्र हो, अगोदरचे टेन्शन किती सहजपणे कमी झाले की नाही याचे सगळे श्रेय त्या समोरच्या व्यक्तीचे आहे. आपले कमी श्रेय, जास्त श्रेय त्याचं आहे. आणि या अशा व्यक्तीच्या स्वभाव गुणांचे हे यश आहे. आणि समजा असे नसते तर काय झालं असतं? चर्चा आरंभ होण्याआधीच वातावरण गंभीर झालं असतं. आपण काय बोलतो याकडे त्या व्यक्तीने मी ऐकतोय असं दाखवून थंड आणि मख्य चेहऱ्याने बसून राहिला असतं तर काय झाले असते? अर्थातच नीरस आणि बेसूर अशा भेटीने आपल्या पदरात काहीही पडले नसते.
कारण इथे संवाद झाला नसता, सूर जुळून आले नसते तर काय होणार? रिझल्ट एम्प्टी, रिकामं रिकामं. हे तर तद्दक तद्दन व्यावहारिक उदाहरण झाले असं समजा. त्यासाठी आपल्याला पारिवारिक आणि दैनंदिन जीवनातलीच उदाहरणे घेता येतात. बघा, आपल्याला खूप मित्र असतात, पण या मित्रापैकी खास मित्र, सख्खे मित्र, जिवलग मित्र असे मित्रांचे उपप्रकार असतातच. का बरं असे? मित्र तर सगळे आपलेच आहेत, तरी पण यात भेदभाव का करतो आणि भेदभाव का होतो याचे उत्तर पुन्हा तेच येतं. ज्याच्याशी मनाचे सूर जुळले त्याच्याशी हृदयाची तार जुळते आणि नातं मधुरतम होतं. मित्र हो, कोणी कोणत्याही वयोगटातील असू द्या, हे असेच चालू असते. कारण जो मनाला भावतो, ज्याच्याशी आपण मन मोकळे करून त्याला आपल्या मनातल्या गोष्टी, आपली गुपिते सांगत असतो, असा माणूस साधासुद्धा कसा असेल? तो तर व्हेरी व्हेरी स्पेशल असतो, कारण त्याच्याशी आपले आंतरिक सूर जुळून येतात. पती पत्नी, नवरा बायको हे नाते बेसूर झाले असेल तर ते किती असह्य असते याची उदाहरणे आपल्याला बघायला मिळत असतात. असे असूनही ही नाती आपण निभावतोच ना, यालाच तडजोड असे म्हणायचे असते. या उलट सामंजस्य आणि सहकार्य हे ज्याच्या स्वभावाचे भाग असतात अशा कोण्याही स्त्री आणि पुरुष या दोघांच्या आयुष्यात जुळून आलेल्या मनांची साथ लाभत असते. अर्थात त्यांचे सहजीवन म्हणजेच एक सुरेल आणि मधुर असे युगलगीत होतच असते. संगीत, सूर आणि शब्द हा सगळा संयोग सुरेल होण्यासाठी शब्दांची रचना करणारा, त्याला संगीत साज देणारा आणि त्या रचनेला आपल्या मधुर आवाजात सादर करणारा अशा वेगवेगळ्या कलावंतांचे सूर जुळून येतात. त्यावेळी आपल्यासारख्या रसिकांच्या समोर प्रत्यक्ष नादब्रह्मच साकारून येत असतं. एखाद्या संगीत मैफिलीमध्ये गेलो की आपण अनुभवत असतो, अचानकच एखाद्या गायकाची मैफिल बेसूर होते आहे असे रसिकांना जाणवते. गायक गात असतो, वादक वाजवत असतो, त्याची साथ संगत नेहमीसारखीच चालू असते. तरी पण हे त्या दिवशी तरी त्यापुरते तरी नक्कीच यांत्रिक वाटू लागते. पता नाही आज क्यों मूड नाही असे म्हणून सगळेच सूर न जुळल्याचे एक प्रकारे कबूलच करत असतात. असे नेहमी होत नसते, पण कधीतरी असे होतच असते. सगळे काही सुरात असताना एकदम सगळं सूर बेसूर होऊन गेलेले असतात.
मित्र हो, आपले आयुष्य भरभरून जगण्याची इच्छा सगळ्यांचीच असते, पण अशा बहारदार जगण्यातले सूर नेहमी जुळून आलेले असावे लागतात आणि आपल्यासोबत अशीच माणसे असायला हवी असतात ज्यांच्याशी आपले सूर जुळून आलेले असतात. बघा तुम्ही प्रयोग करून कशी बहारदार मैफिल तुमच्या वाट्याला येते. हा लेख कसा वाटला? आपले अभिप्राय आणि कॉमेंट जरूर द्या. चॅनलला सबस्क्राईब करायला आपल्या मित्रांनाही सांगा. आपण केले नसल्यास सबस्क्राईब तर आजच करा. भेटू पुन्हा नव्या एपिसोडमध्ये नव्या लेखासहित. नमस्कार.